सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आणि आजची समाजवास्तव या विषयावरती मांडणी करण्यासाठी मला निमंत्रित केलं त्याबद्दल आमचे सहकारी आणि मध्ययुगीन भारताचे अभ्यासक जे.टी. थोर सर, या महाविद्यालयाचे प्राध्यापक सॉरी प्राचार्य कदम सर, सर्व विचारमंचावर उपस्थित असणारे गुरुवर्य, विचारमंचासमोरील गुरुवर्य आणि आपण सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, आपणा सर्वांना मी या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो आणि विषयाला सुरुवात करतो. 2025 हे वर्ष सुरू होऊन 3 दिवस झाले आणि आपल्या आयुष्यामध्ये 365 दिवस घेऊन येणाऱ्या या वर्षाच्या सुरुवातीला आपण किती शुभेच्छा दिल्या असतील जर आठवून पहा. 365 दिवस आपल्या आयुष्यात घेऊन येणाऱ्या वर्षाला आपण इतक्या शुभेच्छा दिल्या तर निश्चितच आपल्या मागील 3-4 पिढ्यांना नवीन जीवन देणाऱ्या आणि इथून पुढे कित्येक पिढ्यांना नवीन जीवन देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंती, स्त्री मुक्ती दिन, त्यामुळे निश्चितच आपण शेकडो शुभेच्छा प्रत्यक्ष किंवा मोबाईलद्वारे दिल्या असतील अशी मला आशा वाटते. नसेल तर आपण आत्मचिंतन करावं की नेमक्या आम्ही शुभेच्छा कुठे द्यायला हव्या होत्या आणि नेमक्या आपण शुभेच्छा कुठे देत आहोत. आपल्याला जीवनातील खरे खोटे कळू लागलं तरच ते खरं शिक्षण आहे, अन्यथा मग आपण केवळ साक्षर होतो. साक्षर म्हणजे शब्द वाचता येणं आणि खऱ्या अर्थाने सुशिक्षित होणं म्हणजे त्या शब्दांचा अर्थ कळणं. सावित्रीबाईंना अभिप्रेत होतं ते खरं आणि खोटं यातलं अंतर आमच्या मुलामुलींना कळायला पाहिजे आणि जे खरं आहे ते खरं म्हणून आणि जे खोटं आहे ते खोटं म्हणून सांगण्याची धमक येणं, खऱ्याच्या बाजूने उभा राहणं आणि खोट्याच्या विरोधात संघर्ष करणं, अशी एक शिक्षण व्यवस्था त्यांना अभिप्रेत होती. आणि म्हणून सावित्रीबाईंनी काय कार्य केलं हे जर आपल्याला कळायचं असेल तर तो काळ काय होता हे देखील आपल्याला समजून घ्यावं लागतं. आमचे सहकारी मित्र चेटीतोर सरांनी सावित्रीबाईंचा बराचसा इतिहास, त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्यापुढे आता उलगडून दाखवलेलं आहे. 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाईंचा जन्म झाला नायगाव या ठिकाणी. खंडोजी नेवसे पाटील यांच्या घराण्यामध्ये जन्म झाला आणि अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी त्या काळाप्रमाणे त्यांचा विवाह ज्योतिराव फुल्यांशी झाला. तेव्हा ज्योतिराव 13 वर्षांचे होते. विवाह झाल्यानंतर सावित्रीबाई पुण्यात आल्या. ज्योतिरावांचं जे मूळ घराणं होतं ते सातारा जिल्ह्यातल्या कटगुण या ठिकाणचं होतं. त्यांचं मूळ आडनाव गोरे असं होतं, परंतु त्यांचे जे आजोबा होते शेटीबा, ते चौगले होते. तिथल्या कुलकर्ण्याचा खून झाला आणि मग हे शेटीबा आपल्या मुलाबाळांसह पुण्याला आले. तिथे एका सावकाराकडे ते राहून शेळ्या मेंढ्या चारण्याचा व्यवसाय करू लागले. हळूहळू त्या सावकाराची जी फुलाची शेती होती त्याच्यामध्ये त्यांनी फुलांच्या पासून वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याची कौशल्य हस्तगत केली आणि मग पेशव्यांच्या दरबारामध्ये ते सेवेला लागले. पेशव्यांनी त्यांची सेवा पाहून जवळपास 37 एकर जमीन या फुल्यांच्या आजोबांना दिली आणि तिथून पुढे यांचं आडनाव बदललं आणि फुलांचा व्यवसाय करणारे, फुलांचा व्यवसाय करणारे म्हणून ते फुले असं झालेलं आपल्याला दिसतं. महात्मा फुल्यांना सुरुवातीच्या काळामध्ये चौथीपर्यंत शिक्षण दिलं गेलं होतं, परंतु तिथल्या जो